CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देवळी (काळबांडे) येथे केंद्र आडेगाव येथील केंद्रस्तरीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन केले. या प्रसंगी उपस्थित सौ उज्ज्वलाताई बापू बोढारे, माननीय सभापती तथा सदस्य, जिल्हा परिषद नागपूर, सौ सुषमाताई कडू, सभापती, पंचायत समिती हिंगणा, सौ रुपालीताई प्रवीण खाडे, माननीय सभापती तथा सदस्य, पंचायत समिती हिंगणा, राजेंद्र भाऊ उईके, सदस्य, पंचायत समिती हिंगणा, सौ अनुसयाताई सोनवणे, सदस्य, पंचायत समिती हिंगणा, आशाताई राजूभाऊ काळबांडे, सरपंच देवळी काळबांडे, तसेच गावातील इतर मान्यवर मंडळी, केंद्रप्रमुख, सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, विद्यार्थी व गावकरी मंडळ उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी सागर पडोळे, हिंगणा.